नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे कच्चा चिवडा. उन्हाळा सुरू झाला की मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट होणारा पदार्थ म्हणजे कच्चा चिवडा. कच्चा चिवडा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघू. मुरमुरे, पोहे, दाणे, डाळ्या, चिरलेली हिरवी मिरची, लिंबू, मीठ, तेल, साखर, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला बारीक कांदा, तिखट. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये दीड कप पोहे घ्यायचे आहेत, दीड कप मुरमुरे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे पोहे आणि मुरमुऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही नुसत्या पोह्यांचा किंवा नुसत्या मुरमुऱ्यांचा सुद्धा कच्चा चिवडा करू शकता. आता हे पोहे आणि मुरमुरे आपण चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये सगळ्यात आधी दाणे आणि डाळ्या घालून घेऊ. बारीक चिरलेला कांदा, एक चमचा तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली हिरवी मिरची, मीठ अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा मीठ, एक चमचा साखर. आणि फोडणी घालायची आहे याच्यावर. तुम्ही याच्यात कच्च्या तेलाचा पण वापर करू शकता. मी इथे चार चमचे फोडणी केलेली आहे ती घालते आहे. आता याच्यात आपण लिंबू पिळून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. ह्याच्यात तुम्ही बारीक चिरलेली कैरी, काकडी घालू शकता. आपला कच्चा चिवडा खाण्यासाठी तयार आहे.